का होऊ नये पंकजाताईनं मुख्यमंत्री? पंकजाताई का म, या राज्याचा कारभार सांभाळू शकणार नाहीत का? सुशिक्षित आहेत आणि लोकनेत्याचा वारसा आहे, संघर्षाचा वारसा आहे. गोपीनाथरावजी मुंडे साहेबाची लेख आहे. नक्कीच या राज्याचं प्रतिनिधित्व ते एक जबाबदारीनं करतील आणि सर्व ओबीसीच नाही मराठ्यांना सुद्धा त्या न्याय देतील. त्यामुळे पंकजाताई सारख्या नेत्यांनी मुख्यमंत्री का होऊ नये? झालं पाहिजे आणि त्या नक्कीच होतील आणि झाल्या पाहिजेत. यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं काम करू. आमचा ओबीसीचा कोणीही मुख्यमंत्री झाला तरी आम्हाला त्याच्यात गैर नाही.
किती किती आमदार हे सगळे?
शंभर प्लसची आमची तयारी आहे. जो माणूस चार दिवसात उपोषण सोडून पळून जातो आणि समाजाची फसवणूक करतो, ते वारंवार पुन्हा राज्य सरकारची आणि समाजाची दिशाभूल करण्याचं काम करतो, तो उपोषणाला बसू शकत नाही. मागच्या वेळी चार चौथ्या दिवशी पळून गेला तो माणूस आणि समाजाच्या तोंडाला काळं लावण्याचं काम केलं. जरांगेने आता मराठा समाजाला फसवण्याचं काम बंद करावं, कारण ती जरांगेला गरीब मराठ्याचं काही देणं घेणं नाही. जरांगे हे निजामी मराठ्यांचं नेतृत्व करतात आणि निजामी मराठ्यांसाठीच लढण्याचं काम करतात. मी वारंवार सांगत आलो की जरांगे हे पैशामागचा माणूस आहे. ज्यांनी पैसे दिले त्यांना आता त्यांच्या त्यांच्यासाठी बोलणारा हा बावला आहे.